अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठा गाव म्हणून पथ्रोट गावाची गणना केली जाते आणि जवळपास पथ्रोट गावातील लोकवस्ती ही जवळपास 25 ते 30 हजार असून जवळपास ग्रामपंचायत सदस्य हे 17ची बॉडी आहे आणि अनेक विकासात्मक कामासाठी यावर बराच निधी येतो आणि या इतक्या मोठ्या गावात आपल्याला शौचालय पाहायला मिळत नाही, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. नमस्कार, मी रुपेश फरकुंडे, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पथ्रोट गावातील मुख्य रस्त्यावर पूर्वी जे राष्ट्रीय महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्गाला लागूनच एक पथ्रोट स्टँडवर एक मूत्रिगृह होता आणि जवळपास त्या मूत्रिगृहावर 10 लाख रुपये खर्च करण्यात आले होते आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी ते मूत्रिगृह तोडण्यात आले. परंतु आज जे मूत्रिगृहाची दुर्दशा आहे, त्या मूत्रिगृह कोणीही जर गावातील बाहेरील नागरिक जर आला तर त्याला मूत्रिगृह म्हणजे लघुशंकेसाठी जायला जागा नाही आणि या परिसरामध्ये दुर्गंधीचा पसरलेली आहे आणि अनेक जे बाहेर गावून जे नागरिक येतात आणि बस स्टँडवर उतरतात त्यावेळेस त्यांना लघुशंकेसाठी भटकावा लागतो. आणि अशातच आपण जे पथ्रोट गावातील जे मूत्रिगृह आहे ते मूत्रिगृह आहे, परंतु त्या मूत्रिगृहाच्या आजूबाजूला आपण बघतो आहोत की मोठमोठे होर्डिंग लागलेले आहेत आणि समोर जे अंजनगाव आणि परतवाडा राष्ट्रीय महामार्गावर ऑटो येतात ती ऑटो सुद्धा या मूत्रिगृहासामने राहतात आणि प्रवाशांना किंवा म्हणजे लघुशंकेसाठी जायचं असेल तर त्यांना मूत्रगृह दिसत नाही. त्यामुळे मूत्रिगृहाच्या आतमध्ये आपण दाखवणार आहे, इतका दुर्गंधी म्हणजे इतका घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे की तिथं कोणीही जाऊन लघुशंका करू शकत नाही, अशी अवस्था मूत्रिगृहामध्ये आहे. आणि मूत्रिगृह हे महिलांसाठी आहे आणि बाजूला पुरुषांसाठी, परंतु मूत्रिगृह तुटलेला आहे आणि त्याच्या बाजूला बोर्ड लागलेला आहे आणि समोरच ऑटो आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा मूत्रिगृहाची अवस्था बघून अनेक गावातील नागरिक जेव्हा इथे येतात आणि पथ्रोट गावातील म्हणजे मूत्रिगृहासाठी त्यांना लघुशंकेसाठी जायचं असलं तर लघुशंकेसाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जावं लागतो आणि पाहावं लागतो. अशी दुरावस्था या मूत्रिगृहाची झालेली आहे. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत, त्यामध्ये अनेक जे गावातील नागरिक येतात त्यांच्यावाली बऱ्याच लोकांची एक मागणी आहे की इथे पथ्रोट स्टँडवर मूत्रिगृह व्हावा आणि ग्रामपंचायतने यावर लक्ष द्यावा, परंतु ग्रामपंचायतच्या दुर्लक्षपणामुळे पथ्रोट स्टॉपवरची जे मूत्रिगृह आहे ते मूत्रिगृह पूर्णतः बंद पडलेली आहे आणि त्यावर होर्डिंग सुद्धा लागलेलं आहे आजूबाजूला, त्यामुळे मूत्रगृह दिसत नाही. आपण म्हणतो गाव तसं चांगलं आणि वेशीवर टांगलं आहे, याच म्हणणीवर ते पथ्रोट गावाची व्यथा झालेली आहे आणि पथ्रोट स्टॉपवर जे येणारे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना गैरसोय होते, त्यामुळं मूत्रिगृह लवकरात लवकर बांधण्यात यावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. स्टॉप मूत्रिगृह लागून स्थानिक इथे रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. इथे मूत्रिगृह आहे आणि घाण आहे, इथे घाण येते आणि जेव्हा इथे आपला टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे आणि इथे महिला अनेक बसतात आणि महिलांना जर बाहेरून जर लघुशंकेसाठी जायचं असलं तर जागा नाही आहे. काय सांगाल या संदर्भात?
याच्यात सर्व कसं आहे की सर्व जे लेडीज आहेत ते शर्माच्यामुळं किंवा घाणीमुळं कुणी जात नाही मुत्रीमध्ये. आणि लघुशंका आल्यानंतर त्यांना थोडं म्हणजे एक स्त्रियांकरिता एक लाजीवस्त म्हणजे लाजनपर्यंतच हे गोष्ट सीमित आहे. कारण पुरुष तरी कुठेही समजा करू शकतो, पण स्त्री ही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं कसं आहे, यांची दुर्दशा पहा आणि बॅनर लावून देतात मोठे मोठे अधिक जे पुढारी आहेत त्यांचे बॅनर लावा, ते बॅनर लावून आपलं हे करतात, मनोगत व्यक्त करतात, पण यांच्याकडे दुर्लक्ष करतो. त्याच्यामुळं कसं आहे की थोडं
मुत्री सामने ऑटो सुद्धा उभे राहतात.
हा, ऑटो पण सुद्धा राहतात आणि ट्रॅफिकला पण ऍक्सिडेंट होण्याची भीती राहते आणि यांच्यावर प्रतिबंध
बरं, जे मूत्रिगृह आहे सध्या पडलेल्या अवस्थेत आहे, अति दुर्गंध पसरलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
काय, इथं घाणीचं साम्राज्य आहे पूर्ण आणि याच्याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे.
आपल्यासोबत अजून इथे ग्रामस्थ आहे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल या मुत्री संदर्भात?
सर, एवढी घाण आम्ही तर बघितलीच नाही. आणि हे पहिला स्टॉप दिसते आम्हाला पथरोडमध्ये की इथं एवढी घाण आहे की इथं लेडीज आणि हे प्रवास जाणारे एवढे विचारात पडतात की हे काय आहे, हे कचऱ्याचा सम्राट कुठून आणून ठेवला आहे, त्याचा कोणी इथं गावातला पुरा कचरा आणि पुरा घाण आणून इथं टाकता असं वाटते. हे मुत्रीघर दुरुस्त करण्यात यावी.
आपण आपल्यासोबत बरेच अनेक इथं स्टॉपवर राहतात. आज काय सांगाल, आपण स्टॉपवर राहतो, लघुशंकेसाठी जायला व्यवस्था नाही.
काय व्यवस्था नाही आहे, मुत्री घर आहे, लवकीले जागा नाही आहे, तिन्ही घाण पडला राहते.
अनेक शाळेच्या विद्यार्थिनी येतात, त्यांना पण जावं
राहतात. आम्ही ऑटो आले आहो, ऑटो उभा करून देतो, आम्ही लवकर उभा इकडे येऊन जातो.
काय सांगेल?
या मुत्री एवढी घाण आहे की एकदम उलट्या व्हायला लागतात. हे जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांना वारंवार सूचना देऊनही ते काम करत नाही आहे.
आपल्यासोबत स्थानिक बस स्टॉपवरील जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय सांगाल, या मूत्रिगृह नाही आहे आणि मूत्रिगृह नसल्या कारणाने अनेक महिलांना इथं मुत्रीसाठी म्हणजे भटकावं लागतं, काय सांगता?
मुत्री पाहिजे आवश्यक आहे.
मुत्री पाहिजे आवश्यकता आहे. काय अवस्था आहे या मुत्रीची?
घाणेरडं आहे.
घाणेरडं आहे. तुम्ही इथं राहता, तुम्हाला इथं दुर्गंधी पसरलेली आहे, काय सांगाल?
दुर्गंधी येते.
दुर्गंधी येते. काय सांगाल काका, आपण ग्रामस्थ आहे इथले?
मुत्री झाली पाहिजे आणि संडासही झाला पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे.
बाहेर गावातून जेव्हा प्रवासी येतात तर त्यांना प्रवाशांना लघुशंकेसाठी जायला जागा नाही.
जायला जागा नाही, त्रास होतो लोकांना.
काय सांगाल काका?
मुत्री झाली पाहिजे आणि तिथं स्वच्छता राहिली पाहिजे.
स्वच्छता राहिली पाहिजे.
स्वच्छता अजिबात नाही, पूर्ण घाण आहे, त्याच्यात गोटा बिटा पडलेल्या आहे, तिथं म्हणजे लघवीला जाता येत नाही, त्याच्यामुळे मुत्री होणं आवश्यक आहे.
आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहे, काय सांगाल? इथं मुली, शाळेच्या मुली इथं उभ्या राहतात आणि लघुशंकेसाठी मूत्रिगृह सुद्धा नाही आहे, काय सांगाल?
मुत्री आहेच नाही तिथं, बाथरूमला जाता नाही येत. जाता येते तर घाण म्हणजे उलट्या येतात ना तिथं.
हा, पण साफसफाई नाही ना, ग्रामपंचायत झोपली आहे ना, साफसफाई पाहिजे ना.
साफसफाई नाही आहे. पण तिथे बोर्ड लागलेले आहेत, ऑटो उभे राहतात, दिसत नाही.
ते हटायला पाहिजे.
आणि दुसरी मुत्री बांधायला पाहिजे.
हा, चांगली मूत्री बांधायला पाहिजे.
हे होते आपल्यासोबत ग्रामस्थ आणि ग्रामस्थाच्या संतप्त प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे. आणि इतका मोठा गाव आहे, इतक्या मोठ्या गावामध्ये मूत्रिगृह बसस्टॉपवर असायला पाहिजे आणि लहान सहान गावात सुद्धा मूत्रिगृह आहे आणि लघुशंकेसाठी व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण पथरोड इतका मोठा तालुक्यातील सर्वात मोठा गाव आहे आणि लघुशंकेसाठी महिलांना आणि पुरुषांसाठी इथं व्यवस्था नाही आहे. त्यामुळे बाहेर गावातून जेव्हा व्यक्ती येतो किंवा मुली इथून कॉलेजमधून जातात आणि महिला सुद्धा इथून ट्रॅव्हलिंग करतात, परंतु त्यांना जर लघुशंका आली तर लघुशंकेसाठी बस स्टॉपवर व्यवस्था नाही आहे आणि जे आहे ते पडलेल्या अवस्थेत आहे आणि त्यामध्ये मोठमोठे होर्डिंग आणि ऑटो सुद्धा उभे राहतात. त्यामुळं लवकरात लवकर ग्रामपंचायतनी मूत्रिगृह ह्या स्वच्छता आणि मूत्रिगृह बांधण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. बघूया सहारा समाचारचा आढावा निलेश भालेरावसह रुपेश्वर गुंडे, अमरावती.